ठिकाणी दत्ता गवार यांनी जे उपोषण सुरू केलेलं आहे त्याचा विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे की आश्रम शाळेमध्ये जे काही अन्न पुरवठा केला जातो शासकीय वस्तिरामध्ये जे काही अन्न पुरवठा केला जातो तो अतिशय निकृष्ट दर्जाचा असा आहे आणि याच्यामध्ये आळ्या सापडणं वेगवेगळ्या प्रकारचे किडे सापडणं मुंग्या सापडणं हे सातत्यानं घडत आहे आणि हे घडत असताना त्या संदर्भात एवढो एवढे आवाज उठवण्याचं काम खऱ्या अर्थानं कार्यकर्ते मंडळीने केलेलं आहे परंतु प्रशासनाचं अजूनही तिकडे दुर्लक्ष झालेलं आहे आणि म्हणून पालकांना या निमित्तानं विनंती आहे की आपण सर्व पालक ज्यांची मुलं आश्रमशाळेत शिकत असतील वस्तिग्रामधे राहत असतील अशा सर्व पालकांनी या ठिकाणी येऊन याला पाठिंबा दिला पाहिजे पण तर याची प्रमुख जी मागणी आमची आहे सेंट्रल किचन बंद झालं पाहिजे की जेणेकरून मुलांना ताजा आणि चांगले अन्न मिळालं पाहिजे आज जर बघितलं तर तुम्ही आश्रमशाळेची इतकी बेकार अवस्था आहे इतकी दुरावस्था आहे की त्या ठिकाणी खर तर स्वच्छतेच्या बाबतीत आजची एक गणपणा चालू आहे परवा सोमतवाळी शाळेच्या संदर्भातली तुम्ही सगळ्यांनी बाईट बघितली असेल किंवा तुम्ही स्वतः त्या ठिकाणी होता गुटखा असेल तंबाखू असेल तिथला परिसर अस्वच्छ असेल आणि आतमध्ये मुलीचं राहण्याचं ठिकाण तर इतकं गलिच्छ आहे त्या ठिकाणी स्वच्छता ग्रह किंवा तिथं राहण्याचं त्यांचं स्नानग्रह इतकं खराब आहे की ते बघायला गेल्यानंतर आपल्याला लाज वाटते अशा पद्धतीचा जर कारभार होत असेल तर आमची आदिवासी मुलं कशी शिकणार आणि या सगळ्या प्रक्रियेचा सार म्हणजे परिस्थिती अशी आहे की जे पूर्वी त्या शाळेवरती स्वयंपाक बनवला जायचा व तिथले कर्मचारी असतील किंवा ते तिथलं किराणा असेल धान्य असेल या सगळ्यांचा जर हिसाब काढला तर तो समजा काही चार सहा कोटीपर्यंत जात होता परंतु सेंट्रल किचनचा खर्च हा त्याच्या तीनपट आहे म्हणजे केवळ नुसता राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी किंवा त्या ठेकेदारांना पाठीशी घालण्यासाठी किंवा अधिकाऱ्यांना काही चिरीमिरी मिळण्यासाठी जर ही सेंट्रल किचन चालू असेल तर ही अतिशय खेदजनक बाब आहे दुःखाची बाब आहे असं मी म्हणेन आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या सगळ्याचा शासनाने अहवाल जाहीर करावा की त्या पूर्वीच्या काळी जे काय शाळेवर दिलं जायचं जेवण त्याचा खर्च एकूण महाराष्ट्रातल्या शाळेवर किती येत होता आणि आता सेंट्रल किचनचा खर्च किती येतोय याची पडताळणी शासनाने करावी आणि त्या पद्धतीनं खरं तर निर्णय घेतला गेला पाहिजे की हा चौपट खर्च कशासाठी लावला जातो आणि तर नुकृष्ट दर्जा ते दिलं जाते आणि म्हणून आमची प्रमुख मागणी की सेंटर किचन बंद झाला पाहिजे त्याच्यासाठी दत्ता भाऊला ला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत आता यानंतर काही पा... आमचे पालक येतील काही मुलं विद्यार्थी येतील पाठिंबा देतील नमस्कार आज आम्ही शिवाजी महाराज जवळ सगळेजण उपोषणासाठी बसलेलो आहोत उपोषण करण्याचं एकच कारण आहे की काल आम्ही पीओ कार्यालयामध्ये जे आपले देसाई साहेब आहेत त्यांना निवेदन देखील दिलेलं आहे आपल्या शासकीय आश्रम शाळेमध्ये वारंवार जो प्रकार घडत चाललेला आहे त्या प्रकारामध्ये प्रामुख्याने लक्ष देऊन हा पाठिंबा कसा पुढे जाईल आज आम्ही इथे येण्याचं कारण एवढंच ये आहे की आज आम्हाला इथं बसण्याची वेळ आली म्हणजे की ज्या आपल्या शासकीय शाळा आहे त्याच्यामध्ये जेवणामध्ये वारंवार आळ्या सोंडे किडे हे, वार हे सापडले जातात आणि प्रशासनाचा आणि शासनाचं याच्यामध्ये लक्ष नसल्यामुळे हा वारंवार प्रकार घडतोय आम्ही वारंवार त्यांच्याकडे तक्रार करून देखीलही अजून त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही आमची प्रामुख्याने सर्वांची एकच मागणी असेल की जे सेंट्रल किचन आहे ते तात्काळ बंद केलं पाहिजे आणि पूर्वीप्रमाणे जे वसतीग्रहावरती जेवण तयार होत होतं त्या प्रकारचं जेवण मुलांना खाऊ घातलं पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या मुलांना काही विजा होणार नाही याची प्रामुख्याने मागणी आहे आणि आम्ही सर्व सरपंच संघटनेच्या वतीने ह्या आंदोलनासाठी या उपोषणासाठी जाहीर असा पाठिंबा जाहीर करतो आणि थांबते धन्यवाद मी आज याच ठिकाणी दत्ताभाऊ गवारी काय उपोषण तर आमच्या आदिवासी भागातली त्या आश्रम शाळेमध्ये काही मुलं मुली शिकत असतील आमच्या तालुक्यात असो खेड आंबेगाव जुन्नर या सर्व तालुक्यांमध्ये जी काही आश्रम शाळेत मुलं शिकतात यांच्यासाठी जेवण एकच ठिकाणी तयार होऊन येत आणि ते निकृष्ट दर्जाचं येत आहे त्याच्यावर आळी माशी अमुक मा अशा अनेक वस्तू सापडतात पण ही आदिवासीची मुलं कधी न बोलणारी आहेत ती झाकून नेत्यात आणि अधिकारी त्यांना दबाव आणतात त्याच्यामुळे ती मैदानात नाही पण आता काही मुलांनी त्या आळ्या ओपन केल्या आणि त्या सर्व मैदानात आणून ठेवल्या त्याच्यामुळं आता आमच्या दत्ताभाऊच्या निदर्शना आल्यामुळं त्यांनी त्या उपोषणला उपोषणला सुरुवात केली त्याला आमचा पाठिंबा आहे